बाळूमामाच्या नावानं चांगभलं. बाळूमामा चरित्र कथा. आजची ही कथा खरोखर सर्वांनी संपूर्ण ऐका, म्हणजे बाळूमामाच्या शब्दात किती ताकद होती ते तुम्हाला समजेल. तर ऐकूया खानू जोगवरती मामांची कृपा व घोंगड्याचा प्रताप. औरनाळ भडगावच्या रानात मामांची बकरी होती. त्यावेळी माणगावचे काही लोक मामाकडे आले होते. जितके लोक आले होते त्या प्रत्येकांना काहीतरी प्रापंचिक व्यथा होत्याच. त्यातील खानू जोग खानू जोग याने मामांना त्यांची व्यथा सांगितली. देवा, आमच्या दादाला बरं वाटत नाही, तो फार आजारी आहे, त्याला बरं करा. मामा खानूला म्हणाले, अरे तुझ्या दादाला बरं नाही, मग मी काय करू? मी काय वैद्य आहे का का डॉक्टर आहे? माझ्याजवळ गडी नाहीत, माझ्या बकऱ्यांना चाराही नाही, माझ्या बकऱ्यांची कातरणही करून मला खालच्या मुलखात जायचं आहे, मग मी काय करू? बरं, तू सहा महिने येतोस का माझ्याबरोबर? असे खानूला मामा म्हणाले. मामाने असे म्हणताच खानू निरुत्तर झाला. दादा मरणाच्या वाटेवर, माझ्या मेंढराजवळ पण कोणी नाही, त्यात भर म्हणजे पेरणीचा हंगाम आहे आणि बाळूमामा म्हणतात बकऱ्या थांबतोस काय? हा काय मामांचा आमच्या दादावरील इलाज झाला काय? असा विचार खानूच्या मनात चालला होता. तोच मामांचा आवाज आला, खानू काय झालं? मामा, मला जमत नाही, मी गावाकडे जाणार, असे खानू उत्तरला. यावर मामा म्हणाले, जशी तुझी मर्जी, पण माघारी माझ्याकडेच येशील. यानंतर मामांना नमस्कार करून खानू त्याच्या गावाकडे गेला. खानू घरी आला. त्याचा दादा आजारीच होता. वैद्याचा उपचारही उपयोग होत नव्हता. काही दिवसांनी शेवटी नाईलाजास्तव दादाला सोडून खानूला बकरी घेऊन जावे लागले. खानू कराड भागात बकरी घेऊन गेला होता. तो तिकडे जाऊन इनमिन पंधरा दिवस झाले असतील, तोच खानूच्या बकऱ्यांच्या तळावर चार ते पाच दरोडेखोर सशस्त्र बंदुकीसह आले. त्यांनी खानूच्या छातीला बंदूक लावली. खानू एकटाच होता म्हणून त्याला दरोडेखोरांशी दोन हात करता आले नाहीत आणि पळूनही जाता आले नाही. दरोडेखोरांनी खानूजवळ होते नव्हते ते वीस रुपये सुद्धा काढून घेतले. त्यावेळी वीस रुपये ही फार मोठी रक्कम होती. पायातील पायतानाचा एक जोडा नवीन होता, तोही काढून घेतला व ते पळून गेले. त्यानंतर खानूला तिथे करमेना म्हणून तो पाठीमागून आलेल्या जोडीदारांना सांगून गावाकडे परतला आणि गावात आल्या आल्याच आजारी पडला. खानूच्या घराशेजारी एक म्हातारी राहत होती. ती खानूला सारखी म्हणायची, खानू, मला बाळूमामा कुठं आहेत ते दाखव, मी तुझा सर्व खर्च घालते, पण मला मामाजवळ घेऊन चल. म्हातारीच्या वारंवारच्या सांगण्याने वैतागून आजारी असूनही खानूने म्हातारीला मामाकडे न्यायचे ठरवले.
त्याप्रमाणे खानू म्हातारीसह मामाकडे निघाला व एक दोन दिवसातच मामाजवळ पोचला. मामांना पाहताच म्हातारीला समाधान वाटले आणि श्रद्धायुक्त मनाने तिने मामांचे दर्शन घेतले. परंतु खानूला तिथे आलेले पाहून मामा त्याला म्हणाले, छातीवर बंदुकीची नळी लावली तर अजून खटका ओढायला नाही, का आलास इकडे? माझ्याजवळ कन्या शिल्लक नाही. प्रथमतः दरोडेखोराविषयी मामांना कसे समजले याचे आश्चर्य खानूला वाटले. नंतर मामा देव अवतारी असल्याचे जाणून खानूने मामा सांगतील असे वागायचे ठरवले. या निर्णयासह त्याच्या तब्येतीत सुधारणा होत असल्याचे त्याला जाणवले. त्यावेळी खानूला भूक लागली होती, तरी तो मामांना म्हणाला, नसू देत कन्या. यावर मामा खानूला म्हणाले, अरे खानू, एखाद्या माणसाला मी जर हेरलं आणि तो माझं न ऐकता जगाच्या पाठीवर कुठे बी गेला तरी त्याला मी इथं आणलं नाही तर जगात बाळू धनगर म्हणून नाव सांगणार नाही. तेव्हा खानू मामांना म्हणाला, देवा, मी बकरी राखायला तुझ्याजवळ थांबतो, पण आधी मला जेवायला दे. यावर मामा म्हणाले, माझी बकरी राखशील तर एक डोळा उघडून तुझ्या दादाकडे बघीन. यानंतर खानू जोगने तिथेच तळावर पोटभर जेवण केले आणि मामांनी त्याला तळावरच झोपण्यास सांगितले. म्हणून तो विश्रांतीसाठी तिथेच थांबला. म्हातारीला कोणीतरी तिच्या गावाकडे सोडले. एक दिवस विश्रांती घेऊन खानू बकरी राखण्यास कर्नाटकात गेला. कर्नाटकातील तो मुक्काम यादवाड गावी होता. बकरी काळ्या रानात पसरली होती. प्रवासाने बकरी राखणारेही थकून आडवे पडले होते. त्यापैकी सोळा ते वीस वयोगटातील चार पाच जण दंगामस्ती मौज करत होते. इतक्यात बकरी पाटलांच्या पिकावर तुटून पडली. बकरी अडवून घेईपर्यंत थोडेफार पिकाचे नुकसानही झाले. ही बातमी गावभर झाली, तशीच पाटलांच्या कानावरही गेली. पाटील तापट स्वभावाचे होते, ते हट्टीही होते. ते शेताकडे धावतच आले. शेतातील पिकाचे नुकसान पाहून त्यांचा संताप अनावर झाला. ते शेतातून कळप राखणाऱ्या मुलांच्या जवळ गेले. पाटलांनी त्यांना भरपूर शिव्या घातल्या आणि त्यांच्याकडील सहा घोंगडी हिसकावून ते घरी गेले. पाटलांनी घोंगडी नेल्यानंतर त्या बकरी राखणाऱ्या मुलांना पुढे काय करावे असा प्रश्न पडला. मामांना सांगावे तर मामा शिव्या देतील आणि गप्प बसावे तर गारव्यात पांघरायला घोंगडी नाहीत. इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती त्यांची झाली होती. खूप विचार केल्यानंतर त्यातील चौघेजण घोंगडी आणण्यासाठी गावात पाटलाकडे गेले. गावात पाटलांची कर्तृत्व सांगून त्यांच्याविषयी चौकशी केली असता जो तो पाटील फार उद्धट, तापड, घमेंडी आहेत आणि ते कोणाचेही ऐकणार नाहीत असे म्हणू लागले. कोणीतरी त्यांना म्हणाले, आज पाटलाकडे एक स्वामी आले आहेत, त्यांचे शब्द पाटील डावलत नाहीत, तेव्हा तुम्ही त्यांना विनंती करा. त्यानंतर चारही मुले पाटलाकडे आले. स्वामींना भेटण्यासाठी त्यांच्या घराकडे चालले. तो तोच पाटील इतर मंडळीसह त्याच स्वामींना घेऊन समोरून येत असलेले दिसले. स्वामी घोड्यावरती बसलेले होते आणि त्यांच्या मागून पाटील इतर मंडळीसह पायी येत होते. मुलांनी धाडस करून स्वामींना नमस्कार केला आणि आपली घोंगड्याची सारी हकीकत त्यांना सांगितली. यावर स्वामी पाटलांना म्हणाले, अरे पाटला, मुलांची घोंगडी एक क्षणभरही ठेवून घेऊ नकोस, ताबडतोब देऊन टाक. तो घोंगड्याचा मालक फार वाईट आहे. अशा प्रकारे स्वामींच्या सांगण्यावरून पाटलांनी त्या मुलांना सहापैकी पाच घोंगडी परत दिली, परंतु एक चांगले घोंगडे स्वतःकडे ठेवून घेतले. पाच घोंगडी घेऊन मुले संध्याकाळी माघारी तळावर आली. मुलांनी मामांना भिवून ही घटना त्यांच्या कानावर घातली नव्हती, तरीही मामांना इतराकडून पूर्वीच याविषयी समजले होते. मामांनी प्रथम मुलांचे कान उपटले व त्यांना बकरी चारताना सावधानगिरी बाळगण्याची तंबी दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर मामा मुलासह यादवाड गावात पाटलांच्या घरी राहिलेले एक घोंगडे आणण्यासाठी गेले. मामांना आलेले पाहून पाटील म्हणाले, मी ते घोंगडे परत देणार नाही. माझे पिकाचे फार नुकसान झाले आहे. तुमच्यासारखे जरीचे फेटा बांधणारे, हातात काठी घेऊन रेशमी कपडे घालणारे धनगर मी पुष्कळ पाहिलेत. यावर मामा पाटलांना म्हणाले, अरे बाबा, तू घोंगडे देत नाहीस तर तुझ्याकडे ठेवून घे. ह्या घोंगड्याचा प्रताप काय हाय ते तुला समजेल, नाहीतर बाळाप्पा धनगर नाव ठेवणार नाही. असे म्हणून मामा तळाकडे माघारी आले. थोड्या दिवसात घोंगडे ठेवून घेतल्याचे व मामांचे न ऐकून उद्धट बोलल्याचे प्रायश्चित्त पाटलांना मिळण्यास सुरुवात झाली. पाटलांची झोप उडाली. झोपण्याचा प्रयत्न म्हणून डोळा झाकले तर पाटलांच्या डोळ्यासमोर जरीचा फेटा, खांद्यावर कांबळे, हातात काठी व पायात वाहना घातलेला धनगर म्हणजेच बाळूमामा दिसू लागला. मामांची मूर्ती डोळ्यासमोर आली की पाटील घाबरून दचकून उठून बसत. पुढे पुढे तर पाटलांना एका मोठ्या आजाराने गाठले. त्यामुळे दवाखान्याला पैसा अतोनात खर्च होऊ लागला. पैसा कमी पडू लागला म्हणून पैशासाठी पाटलांना जमिनीची विक्री करावी लागली. यामुळे पाटलांना खूप पश्चाताप झाला. हे सर्व मामांचे घोंगडे ठेवून घेतल्याचा परिणाम असल्याचे पाटलांच्या लक्षात आले. तेव्हा पाटलांनी गड्याकरवी मामांचे घोंगडे निंगापूर गावी मामांच्या तळावर पाठवून दिले. स्वतःसोबत घडलेली सर्व हकीकत मामांना कळवली. यावर मामा म्हणाले, अरे आमची जीभ म्हणजे तलवारीचं पात आहे. एकदा तोंडातून गेले की गेलेच, माझे मलाही ते परत घेता येत नाही, त्याला मी तर काय करू. यानंतर थोड्या दिवसात अनेक हालापेष्टा होऊन पाटलाचा अंत झाल्याची वार्ता समजली. अशा प्रकारे पाटलांच्या प्रपंचाची पार रात रांगोळी झाली व पाटीलही राहिले नाहीत. कर्नाटक भागातील चरणी संपून मामांचा कळप अक्कोळच्या माळावर आल्यानंतर मामाने खानूला बोलवून घेतले व बिदागी देऊन गावाकडे पाठवून दिले.
खानू गावात येऊन पाहतो तर त्याची कराड भागातील बकरी व्यवस्थित घरी आली होती. खानूजोगाच्या बाळूदादाचे आजारपण कुठल्या कुठे पळून गेले होते व त्याची प्रकृती अगदी ठणठणीत झाली होती. खानूच्या कुटुंबाचा प्रपंच गाडा अगदी सुरळीत चालला होता. हे पाहून खानूने मनातून बाळूमामांची प्रार्थना केली व तिथूनच मामांना हात जोडले. त्याला बाळूमामा म्हणजे चालते बोलते देव आहेत याची जाणीव झाली. अशा प्रकारे खानू जोगवरती मामांची कृपा झाली. तुम्ही आम्ही पण बाळूमामाची अशीच सेवा करूया, भक्ती करूया आणि आपला संसार सुखी समाधानी पाहूया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं.